आशिष शेलारांकडून मनसे कार्यकर्त्यांची थेट दहशतवाद्यांशी तुलना. पहलगाममध्ये धर्म विचारून गोळ्या घातल्या, इथे जात विचारून मारतायत, शेलारांची टीका. शिंदेंची दाढी गद्दारी आणि अफजल खानाची, एकनाथ शिंदेंवर संजय राऊतांचा निशाणा. तर फडणवीसांना शिंदेंसोबत रडायचे कार्यक्रम घेण्याचाही मिश्किल सल्ला. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांचं वादग्रस्त विधान. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजेंबद्दल बोलताना जीभ घसरली. गायकवाडांच्या वक्तव्यावरून वाद होण्याची चिन्ह. महादेव मुंडे हत्या प्रकरणी पोलिसांनी नोंदवला बाळा बांगरचा जबाब. बांगरनं कराडचाच हत्येमध्ये सहभाग असल्याचा केला होता आरोप. नाशिक, भंडारा आणि वसई विरारमध्ये पाऊस. नाशिकातील दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत साचलं पाणी, तर वसई विरारमधल्या अनेक भागांमध्ये पाणीच पाणी. राज्यभरात आषाढी एकादशीचा उत्साह, चंद्रभागेचा काठ वारकऱ्यांनी फुलला, तर राज्यातील इतर मंदिरांमध्ये सुद्धा भाविकांची मांदियाळी.